नमस्कार, मैदान चालू आहे महाराष्ट्र केसरी सातेवाडीकरांचं. त्या मैदानामध्ये आत्ता टोटल साठ गट पळून झालेत. मी तुम्हाला एक्केचाळीस ते साठ या गटामध्ये कोणकोणती बैल फायनलसाठी सेमीफायनलसाठी पात्र झालेत त्याला मग सांगतो. गट क्रमांक एक्केचाळीसचा निकाल आहे. एक्केचाळीसमध्ये तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी आव्हारवाडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदरशी गाडी पळाली. येडा राघव या नावाचा बैल पळाला. सुंदरशी गाडी सेमीसाठी पात्र झाली. गट क्रमांक बेचाळ बेचाळमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल आणि मुळशीचा पिस्तूल. सुंदर अशी गाडी सनी ड्रायव्हर उरळी देवाची यांनी सेमीसाठी पात्र केलेली आहे. नक्कीच आत्ता ही कॉकटेल आणि पिस्तूलची गाडी असं वाटत होतं हारणार आहे गटाला, परंतु चांगले ओव्हरटॅक केला आणि नक्कीच निकाल घेतला. बघूया सेमीला गाडी ही निकाल नाही घेणार, सेमीला गाडीचा पराभव होईल असं वाटते. गाडीला म्हणावं असं स्पीड लागलं नाही. गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये त्रेचाळीसमध्ये दोन्ही गाड्यांचा अटी आणि तटीचा सामना झाला आणि त्यामध्ये सामना निकाल झालेला आहे गट क्रमांक त्रेचाळीसमध्ये. गट क्रमांक चव्वेचाळीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी निमसोड या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. सोन्या आणि कॅप्टनची गाडी सुंदर अशी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक पंचेचाळीसचा निकाल आहे. पंचेचाळीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी सरपंच आणि बादल या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक शेहेचाळीसचा निकाल आहे. शेहेचाळीसमध्ये तास क्रमांक दोनवरून धावलेली गाडी वाघोली पुणे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. रायफलची गाडी पळाली. गट क्रमांक सत्तेचाळीसचा निकाल. सत्तेचाळीसमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. मुरले आणि शंकरची गाडी पळाली. सुंदर अशी गाडी घरचा साज गावचा साज पळाला. खूप साऱ्या शुभेच्छा सेमीसाठी. गट क्रमांक अठ्ठेचाळीसचा निकाल. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी खटाव या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एकोणपन्नासचा निकाल. एकोणपन्नासमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी भारत फॅन्स कोकराळे या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. कोकराळीकरांचा भारत पळाला. गट क्रमांक पन्नासचा निकाल. पन्नासमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. एक मैदान झालं होतं मागं, त्या मैदानामध्ये एक नंबरचा मानकरी पटकवलेली जोडी पुन्हा एकदा पळाली. छत्रपती संभाजीनगरकरांचा हरण्या पळाला आणि साखरवाडीकरांचा बावऱ्या पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक एक्कावन्नचा निकाल. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी लिंब या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक बावन्नचा निकाल. बावन्नमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. पनवेल या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक सहावरून धावलेली गाडी शिरसवडीकरांचा पवन पळाला आणि त्याच्यासोबत पळाला बाजीराव. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक त्रेपन्नचा निकाल. त्रेपन्नमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी मुरम या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गजेची गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक चोपन्नचा निकाल. चोपन्नमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. तास क्रमांक पाचवरून धावलेली गाडी पेडगावकरांचा पेडगाव करांच्या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. पेडगावचा शंभू आणि सावकार हा गावचा साज पळाला. सुंदर अशी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक पंचावन्नचा निकाल पंचावन्नमध्ये सुंदर अशी गाडी पळाली. बलमा ग्रुप भाकरवडी या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली. खंड्या आणि मौजाची सेमीसाठी पात्र. गट क्रमांक छप्पनचा निकाल तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी विजय मेडिकल पुसेगाव यांचा नंद्या पळाला आणि त्याच्यासोबत निशान पळाला, सेमीसाठी पात्र गाडी. गट क्रमांक सत्तावन्नचा निकाल तास क्रमांक तीनवरून धावलेली गाडी सिकंदर आणि बंट्या ही गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक अठ्ठावन्नचा निकाल तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी वीर फॅन्स मुरुम या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी पळाली, वीरची गाडी पळाली. गट क्रमांक एकोणसाठचा निकाल तास क्रमांक सातवरून धावलेली गाडी चिकू शेट या गाडीचा एक नंबर आला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. गट क्रमांक साठचा निकाल साठमध्ये तास क्रमांक चारवरून धावलेली गाडी निसर्ग गार्डन कात्रज यांचा वजीर पळाला. सुंदर अशी गाडी सेमीसाठी पात्र. नक्कीच त्र्याहत्तर गट पळणार आहेत या मैदानामध्ये. मी तुम्हाला साठचे निकाल सांगितले. धन्यवाद.